तर Light geli, Light geli बरं का. आणि मी आणि प्रफुल्ल इथं बसतोय. आमचा एक महत्वाचा ग्रुप, सॉरी.
डिस्कशन नाही, आमचं महत्वाचं चाललं होतं मगाशी डिस्कशन, आणि आता आम्ही वेगळं डिस्कशन करणार आहे. मगाशी जे डिस्कशन होतं ते आमच्या फ्युचरसाठी होतं, आताचं डिस्कशन होणार आहे ते पण फ्युचरसाठी होणार आहे, पण ते फ्युचर जरा सांगण्यासारखं, हे फ्युचर सांगण्यासारखं नाहीये. I am not comfortable to say. तसं काही नाही, मी चव्हाट्यावर येऊन काय बी सांगत असतो कोणाला पण, पण काय विषय नाही, तुम्हाला काय सगळं नाही सांगणार मी, ते पर्सनली आमचं. तर Light geli, गाडी चालवून तुला काय वाटतं बोल? काय वाटणार आहे Light geli म्हणजे? अरे कुछ तो बढिया बोल. काय बाय गाय बाय. चला आता आम्ही तर त्यांना काय, चला bye bye bye, like share subscribe.
Hi guys, आम्ही चाललोय आता आमच्या इथे तिकडे घ्या घ्या. आणि मी आता गाडी चालवणार आहे. बंग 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 बंग, ए डीजे डीजे डीजे, गँग गँग. प्रफल्याचं पाय दुखतोय, मग आता मी दाबायचा का होय रे? असं का? अरे जानेस तुम्हाला, तुझं पाय दाबल, तुझे सेवा डोकं दाबतो. अजून काय, अजून काय सेवा शेठ? प्रफुल्ल शेठ, चला गुड नाईट. चला आता बाय. आजचा व्हिडिओ लय मोठा नाही होणार. आपलं स्टोरेजची कमतरता 128 GB, लवकरच आपण 512 GB 14 plus घेणार आहे.
गाडी चालवणार आहे,
नाहीतर हा 14 प्लस 512 GB product rate घ्यायचा आता घेतला तर, नाहीतर मग हा आता मी गाडी चालवतोय.
गाडी चालवणार. हे उमेदवाराचं नाव दाखव.
जाय उमेदवार कुठे योग कुणाचा स्टिकर लावतो गाडीवर? लय येड आहे, मला तर डोकं चालतं असलं लावलं. ओळख ना बळख लोकमान्य टिळक. चला आता बाय. ते त्यांचा फोन चाललाय, ते काय तर करतील ते. चला bye, good night, sweet dream, love you, miss you,
योगा डिप्रेशन मध्ये गेला म्हणा.
like share subscribe.
सांग ना.
चला आता मुली बघतायत माझ्याकडे, मला ऑकवर्डनेस जाणवतंय जरा.
काय नाही, काय नाही. हे यार, कटिंग कर तिकडे किती.
नको रो, ब्रेक नको दाबू, व्हिडिओ चालू आहे. तर हे बघा, sad story, very star story. हे बघा, हा 11 आहे, हा व्यवस्थित दिसत आहे का नाही माहित नाही. हे बघा, हे बघा,
फोन दे ना एक नंबर. अरे बहुत सारा सामान लिया यार.
ऍक्सिडेंटल डॅमेज. तर आता चालले, आता आम्ही आलोय पुलावर. ए, चल, चल, चल. पाय व्हायब्रेट होतोय पाय. आम्ही ना आम्ही लय गाडी हळू चालवतो, जेणेकरून काय होणार नाही. आम्ही पळवा पळवीवाली रायडिंग नाही करत. गाडी जागेवर थांबवायची आणि फक्त रेस करायची, गिअर काढून. गिअर काढून म्हणजे गिअर काढतात, गिअर नसतो काढायचं, टेक्निक असते ती, पुंगळ्यासारखं वाजवतं, फक्त आवाज येतो. तसं करू नये, पोल्युशन वगैरे वाढतं, पण मी नाही ना करत तसं. हे असले असली मुलं ते असं करतात, जाऊ द्या त्यांना कदर नाहीये देशाचं पोल्युशनचं, ते काळजी घेत नाही. तुम्हाला सांगतो मित्रांनो, कृपा करून असं करू नका जाऊ. आणि जे असले मित्र आहेत त्यांच्यापासून लांब राहा, त्यांच्या गाडीवर पण बसू नका.
उतर गाडी, उतर
आता माझं कसं, मला फाट्यावर जायचंय, चलते चलते किधर जाऊंगा.
उतर तर लवकर उतर.
ए अरे मस्करी केली दादू, काय नाही काय नाही.
काय उत्तर की.
अरे खरं आहे बरं का, उगं खोटं बोलतोय, मला फाट्यावर जायचंय, लालची आहे मी. चला बाय.